कालपासून जे तुमच्यावर आरोप होत आहेत, कालपासून तुमच्यावर जे आरोप होत आहेत, सुरुवातीला तुम्ही ज्या गोष्टीचा उल्लेख केला की तुमच्यावर देखील आरोप होत आहेत कालपासून, आज सभागृह देखील बंद पाडण्यात आले, तुमच्या राजीनाम्याची देखील मागणी होती.
आता तुम्ही पण तुम्ही पण ह्या गोष्टीशी साक्ष आहात. गेले पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच आहे सातत्याने. कोर्टात आहे, कोर्टात बोलू. पण महत्वाची गोष्ट हीच आहे, मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही आणि खास करून आपण पाहिलं असेल, माझं ट्विट असेल किंवा आम्ही सगळेच एकत्र आम्ही ह्या सरकारला ह्या एका अधिवेशनामध्ये एक्सपोज केलेलं आहे. फक्त आम्ही नाही तर संघाने पण एक्सपोज केलंय. काल तर सर संघातले देखील लोक बोललेत ना की औरंगजेब विषय हा चुकीचा आहे. मग आता भाजपचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करायला मागणार का? आज आम्ही हाच प्रश्न विचारत आहे की महाराष्ट्र हा नेऊन कुठे ठेवलेला आहे. आज आपण पाहाल तर क्राईम्समध्ये मग महिलांवर अत्याचार असतील, शेतकरी आत्म आत्महत्या असतील, शेतकऱ्यांची परिस्थिती असेल, ह्याच्यात तर महाराष्ट्राची परिस्थिती बिकट होत चाललेली आहेच. पण त्याच सोबत माझ्या सगळ्या सहकार्याने इथे त्यांच्या अधिवेशनाच्या भाषण भाषणामध्ये अर्थसंकल्पावर बोलताना भाजपचे जे किंवा ह्या महाझुटीचे जे काही प्रमुख मुद्दे होते ज्याच्यावर निवडणूक जिंकले असं ते बोलतात, निवडणूक जिंकले हे निवडणूक आयोगामुळे,
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वोटर फ्रॉडमुळे, तरी देखील जे काही त्यांचे दहा मुद्दे होते एक सुद्धा मुद्दा ह्या अर्थसंकल्पात आलेला नाहीये. त्यांना त्याच्यावर एक्सपोज केलं आम्ही, त्याच्यावर औरंगजेबावर एक्सपोज केलेलं आहे, त्यांच्या हिंदुत्वावर एक्सपोज केलेलं आहे, प्रत्येक गोष्टीवर एक्सपोज केल्यानंतर राजीनामा द्यायला लागला. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहताय की आज हाऊस बंद कशावरनं पाडायचं, तर माझ्यावरनं पाडायचं, पाडू द्या. पण जनता हाच सवाल विचारत आहे की तुम्ही तर सत्ताधारी पक्षातले आमदार आहात, तुम्हाला जर निवडून दिलं असेल आम्ही तर काम करायला निवडून दिलेलं आहे, महाराष्ट्राबद्दल बोलायला दिलेलं आहे, बोला ना महाराष्ट्राबद्दल चर्चा करा.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल तर अर्थसंकल्प
आदित्यजी, पण त्यांच्या वडिलांनी काल याचिका पुन्हा एकदा दाखल केलेली आहे. इतक्या दिवसानंतर हे प्रकरण पुन्हा का आलं असं आपल्याला वाटतं?
मी हेच तुम्हाला सांगतो ना, पाच वर्ष सतत हे जे काही चालू आहे कोर्टात जे होईल ते होईल.
आदित्यजी, आपण पाहिलं असेल तर
कुठेतरी पॉलिटिकल, आदित्यजी, कुठेतरी पॉलिटिकल वेंडेटा आहे,
मी मी कुठेही मी एकच सांगेन की परत एकदा मी तुम्हाला सांगतोय, पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न झालेला आहे, कोर्टात असेल तर कोर्टात उत्तर देऊ.
पॉलिटिकल वेंडेटा.
बघा, मला त्याच्यात जायचंच नाही. आणि तुम्हाला सांगतो मी आतापर्यंत पाच वर्षात मी जे मुद्द्याचं ते बोलत आलेलो आहे आणि तेच बोलत राहणार.